नमस्कार, Dharashiv Majhaमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती पुणे अपघाताप्रकरणी. पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या अपघातामुळे राज्यासह देशभरात संताप व्यक्त होतोय. विशाल अग्रवाल यांच्या मुलाने पोर्शे कार भरधाव वेगाने चालून दोन जणांचा जीव घेतला होता. या प्रकरणात आता पोलिसांना रोज नवीन नवीन माहिती मिळते, यामुळे या प्रकरणातील अनेक धक्कादायक गोष्टी आता उघडकीस येत आहेत. विशाल अग्रवाल यांच्या घरावर छापेमारी केली असताना पुणे पोलिसांना तब्बल शंभरपेक्षा जास्त अधिक सी सी टी व्हीचं फुटेज हाती लागलंय. यामुळे या प्रकरणामध्ये आता मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. सी सी टी व्ही फुटेजमुळे अग्रवाल कुटुंबियांचा सगळी कुंडली जी आहे ती पोलिसांच्या हाती लागलेली आहे. मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार यांच्यावर देखील चालकाला डांबून ठेवणे, जीवे मारण्याची धमकी देणे आणि दबाव टाकणे अशा गुन्ह्याखाली त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. तर मुलगा मुलाला जी आहे ती चार जूनपर्यंत बाल सुधारगृहात ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. यानंतर एकतीस मे पर्यंत जे आहे ते मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार आणि त्याचे वडील विशाल अग्रवाल यांना पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. आता या दोघांना मात्र चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडी दरम्यान हे दोघेही जामीन मिळवण्यासाठी आपला अर्ज करू शकतात, परंतु ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी ब्लड सॅम्पल बदलल्याच्या प्रकरणी पुणे पोलीस त्यांना तक्रारीसाठी पुन्हा एकदा ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळे जामीन मिळाल्यानंतरही अग्रवाल कुटुंबीय घरी जातील अशी शक्यता कमी आहे. अशा प्रकारच्या ज्या मोठमोठे जे खुलासे आहेत ते रोज पुणे प्रकरणात होत आहेत. याबद्दलचे अपडेट आपण घेतच राहणार आहोत. पाहूयात पुढची बातमी. लोकसभा निवडणुकीची निवडणुकीची रणधुमाळी पार पडल्यानंतर आता मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या मतमोजणी केंद्राच्या आणि मतमोजणी प्रक्रियेबाबतच्या विविध गोष्टींबद्दल जिल्हाधिकारी यांनी पत्रकार परिषद जी आहे ती घेतलेली होती आज. जिल्हा पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी यांनी अनेक बाबी स्पष्ट केल्या. शासकीय तंत्रनिकेतन धाराशिवमधील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात जी आहे ती चार जून रोजी मतमोजणी केली जाणार आहे. यावेळी सर्व मतमोजणी करणाऱ्या कर्मचारी आणि तिथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना मोबाईल वापरण्यावर बंदी असतील. तसेच उमेदवार आणि प्रतिनिधी यांच्या समक्ष सकाळी सहा वाजताच जो आहे तो हा कक्ष उघडला जाईल. यानंतर आठ वाजता टपाली मतपत्रिका तर साडेआठ वाजता मतदान यंत्र मोजणीला सुरुवात केली जाईल. यासंबंधी या तयारीसंबंधी जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टता दिली आहे. पाहूयात जिल्हाधिकारी काय म्हणतात ते.
जो कार्यक्रम आहे तो दिनांक चार जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धाराशिव या ठिकाणी नियोजित आहे. तर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जी सर्व पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. त्याच्या संबंधानं जे ज्याला रंगीत तालीम म्हणून किंवा ड्राय रन आहे तो सुद्धा दिनांक तीन जून रोजी आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि सर्व जे आमची जेवढी यंत्रणा या ठिकाणी नियुक्त केलेली आहे ते सर्वजण त्या ड्रायरमध्ये सहभागी होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जो मतदान केंद्राच्या आसपासचा शंभर मीटरचा परिसर आहे तो पेडेस्ट्रियन झोन आहे, म्हणजे त्याला फक्त त्या ठिकाणी फक्त पायी चालण्याचा झोन आहे, त्याच्या बाहेर पार्किंग केलं जाईल. जे कर्मचारी आहेत आणि काउंटिंग एजंट्स असतील त्यांच्या गाड्या या शंभर मीटरच्या बाहेर पार्किंग करण्यासाठी जी काही व्यवस्था आहे ती आम्ही लवकरच सर्व संबंधितांना कळवणार आहोत. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे जे येणारे काउंटिंग एजंट्स असतील त्यांना कोणालाही या क्षेत्रामध्ये आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मोबाईल तुमच्या गाडीमध्ये किंवा तुमच्या घरी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ठेवून येणं अपेक्षित आहे. आणि तुमचे जे ओळखपत्र आहे, सर्वांनी जे कर्मचाऱ्यांना दिलेले कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र आणि काउंटिंग एजंटसाठी जे आम्ही विहित पद्धतीने दिलेले ओळखपत्र ते घेतल्याशिवाय त्यांना एंट्री दिली जाणार नाही आहे.
पुढची बातमी आहे पीक कर्जासंबंधीची. जिल्हाधिकारी यांनी काल पीक कर्जासंबंधीची आढावा बैठक जी होती ती काल घेतली होती. जिल्ह्यात यावर्षी चांगला पाऊस अपेक्षित आहे, त्यामुळे बँकांनी पीक कर्जाची गती जी आहे ती वाढवावी. जिल्ह्यात पीक प्र कर्ज वाटपाचं प्रमाण जे आहे ते अतिशय कमी आहे, त्यामुळे जिल्ह्यातील कुठलाही शेतकरी हा पीक कर्जापासून वंचित राहायला नको याची सर्व बँकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन आता जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक कर्जाचा लाभ मिळावा या श यासाठी प्रत्येक गावामध्ये जे आहे ते बँकांनी शिबिराचं आयोजन करावं असे निर्देश सचिन ओंबासे यांनी दिलेले आहेत. यावेळी डॉक्टर ओंबासे म्हणाले की सर्व सर्व बँक व्यवस्थापकांनी पीक पीक कर्जासाठी जे आहे ते गावनिहाय शिबिरांचं आयोजन करावं, यासाठी कुठल्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल याची माहिती शेतकऱ्यांना द्यावी. शिवाय गावोगावी बँकांमध्ये बोर्डवर याची माहिती द्यावी. शिवाय शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील यासंबंधीची माहिती त्यांना पुरवावी, जेणेकरून शिबिराची माहिती आणि पीक कर्जाची माहिती जी आहे ती शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचेल. यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या खरीप हंगामात बँकांना एक हजार पाचशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लक्ष रुपये पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व बँक बँकांचे जे जिल्हा समन्वयक होते आणि बँकांचे शाखा व्यवस्थापक होते हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. पाहूयात पुढची बातमी. धाराशिवमध्ये आज अवैध कत्तलखान्यावर छापा टाकण्यात आला आणि तेथून सुमारे अठरा लाखांचा माल जो आहे तो जप्त करण्यात आला. पोलिसांना माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी धाराशिव शहरातील वैराग नाका येथे छापा टाकला असता पोलिसांना तिथे अवैध पद्धतीने मांस आढळून आले. तिथे विचारपूस केली असता सदर आरोपींनी याबाबत खुलासा केला. यानंतर या आरोपींना अटक करण्यात आली आणि सर्व साहित्यासह एकूण अठरा लाखाचा मुद्देमाल जो आहे तो इथून जप्त करण्यात आला. धाराशिव पोलिसांनी ही मोठी कारवाई आज केलेली आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पाहूया पुढची बातमी.
धाराशिव पोलिसांकडून अवैध मद्याविरोधात नेहमीच कारवाया केल्या जातात. आज देखील अवैध मद्याविरोधात जिल्हाभरात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील शिरढोण, ढोकी आणि लोहारा कळंब या चार केंद्रांमध्ये ज्या आहेत त्या वेगवेगळ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. या या ठिकाणून अनेक ठिकाणून जो आहे तो मद्यसाठा आता जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींविरोधात कारवाई करून येथून मद्य आणि काही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. या सर्व पोलीस स्थानकांमध्ये आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा.